ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
पर्यावरणवादी सामाजिक संस्था दहागाव, वन विभाग शहापूर व वासिंद पोलीस ठाणे यांच्याकडून प्रेरणादायी उपक्रम. दिनांक 24 जून रोजी शहापुरातील मौजे दहागाव येथील वन पर्यटन जंगल भागात मागील 15 वर्षापासून राबवण्यात असलेला उपक्रम यावर्षी मोठ्या उत्साहात करण्यात आला आहे. सालाबादप्रमाणे गावात वृक्षदिंडी काढून वृक्षसंवर्धनाची जनजागृती करण्यात आली, तर पर्यटन स्थळांवर स्वच्छता अभियान राबवून ओसाड पठार जंगल भागात वृक्षारोपण करण्यात आलं. हा उपक्रम पर्यावरण संस्थेचे अध्यक्ष रवींद्र गोतरणे यांच्या संकल्पनेतून आणि वन विभाग वनपरिक्षेत्र अधिकारी शैलेश गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती वासिंद पोलीस ठाणे येथील उपनिरीक्षक वाता साहेब, पोलीस शिपाई शैलेश दळवी, अस्मिता गावले, दहागाव परिमंडळचे वनपाल सुनील पाटील, पत्रकार काळूराम बोहीर, सुजान वडके, मनोज दिनकर, मुख्याध्यापक जगन्नाथ घायवाट, शिक्षक आनंद कदम, जाधव मॅडम, विवेक चव्हाण, वनरक्षक मनीष पाचरणे, हरी तांबडे, वनमजूर डोंगरे, ग्रामस्थ वैभव गोतरणे, बाळा धानके, वनसमितीचे निवृत्ती मसने, कादबाव आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षक वर्ग तथा विद्यार्थी आदी निसर्गप्रेमी मंडळींनी या सोहळ्यात स्वेच्छेने सहभाग दर्शवून मेहनत घेतली.